आज स्पेनमधील सुप्रसिद्ध मॅरेक्स दे सॉल्ट या सांस्कृतिक संघाने मुंबईतील श्री सिद्धीविनायक मंदिराला भेट दिली. मंदिर प्रांगणात श्रींचे दर्शन घेतल्यानंतर या संघाने पारंपरिक पद्धतीने मानवी मनोरे रचत श्री गणेशाला एक आगळी वेगळी सांस्कृतिक श्रद्धा अर्पण केली. श्रद्धा, भक्ती आणि जागतिक सांस्कृतिक एकतेचे हे अनोखे दर्शन या क्षणी घडले. मानवी मनोऱ्यांद्वारे त्यांनी भारतीय संस्कृतीला सलामी दिली आणि उपस्थित भाविकांसाठीही हा क्षण अविस्मरणीय ठरला. या विशेष प्रसंगी युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश प्रताप सरनाईक आणि युवासेनेचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना सरनाईक म्हणाले, जगभरातील संस्कृती भारताच्या आध्यात्मिक परंपरेशी जोडल्या जात आहेत, ही अत्यंत अभिमानास्पद गोष्ट आहे. श्री सिद्धीविनायक मंदिरात स्पेनच्या कलाकारांनी आपल्या श्रद्धेचे प्रदर्शन करणे हा भारताच्या सांस्कृतिक प्रभावाचा परिचायक आहे. अशा उपक्रमांमुळे जागतिक ऐक्य आणि संस्कृतीची देवाणघेवाण अधिक बळकट होते. कार्यक्रमाच्या निमित्ताने मंदिर परिसर भक्तांनी फुलून गेला होता आणि उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात स्पेनच्या कलाकारांचे कौतुक केले.
राज्यभरात गोविंदा जे आहे ते प्रसिद्ध आहेतच, परंतु देशाच्या बाहेरचे लोक येऊन सुद्धा हे करतायत. काय वाटतं तुम्हाला, काय भावना आहे?
मी उद्या आपल्या सोळा ऑगस्ट म्हणजेच दहीकाला उत्सव आणि महाराष्ट्राची ती संस्कृती आहे आणि या महाराष्ट्राच्या संस्कृतीला सलामी देण्यासाठी स्पेनहून एकशे अकरा खेळा खेळाडू हे मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. मी त्यांना एक विनंती केली होती की आपण उद्या दहीकाला महोत्सवाला सहभागी होणारच आहात, परंतु कुठल्याही शुभ कामाची सुरुवात ही सिद्धिविनायक महाराजांच्या आशीर्वादाने आपण करावी आणि माझी ती मागणी जी होती ती त्यांनी त्वरित मान्य केली आणि आज संपूर्ण एकशे अकरा खेळाडू आमच्या समवेत सिद्धिविनायक मंदिरचे सर्व ट्रस्टी त्यांच्या समवेत आज दर्शनाला आलेले आहेत आणि निश्चितपणे आपली महाराष्ट्राची संस्कृती संपूर्ण जगापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही जो प्रयत्न करतोय तो नक्कीच पोहोचणार आहे.